जागतिक कामगार दिनी कामगारांना रस्त्यावर आणणारे बेरोजगार कंत्राटदार असो वा एच पी सी एल व्यवस्थापन, त्यांनी कंत्राटी कामगारांचे शोषण थांबवावे आणि कामगारांना तातडीने कामावर रुजू करून घ्यावे, कारण येथील भूमिपुत्रांच्या जमिनी प्रकल्पासाठी कवडीमोल दराने संपादन केलेल्या आहेत. त्यामुळे भूमिपुत्रांचा येथील रोजगारावर हक्क आहेच, त्यावर त्यांना कामावरून काढून टाकणे हा गुन्हा म्हणावा लागेल, असे मत आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी रसायनी येथील एच पी सी एलच्या गेटवर उपोषणकर्त्यांसमोर मांडले. गेले दहा महिने हे स्थानिक कामगार बेरोजगार आहेत, त्यांना योग्य न्याय देण्यासाठी मी सर्वोत्तम प्रयत्न करीन. मध्यंतरी आमदार महेश बालदी यांनीही तंत्रज्ञान कंत्राटदारांना समज दिली होती, तरी व्यवस्थापना व ठेकेदार माजुरीने वागत असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवणारच, असा इशारा आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी यावेळी दिला. न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक बेरोजगार एकवीस कामगारांनी चार दिवसांपासून एच पी सी एलच्या गेटसमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास्थळी महेंद्र शेठ घरत यांनी कामगार दिनी भेट देऊन कामगारांशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेते नाना म्हात्रे, युवा नेते Nikhil Dawale, Rajnikant Mali, Devidas Mhatre, new maritime and general कामगार संघटनेचे सरचिटणीस वैभव पाटील, मुरलीधर ठाकूर, अरुण म्हात्रे, आनंद ठाकूर, घनश्याम पाटील, विवेक म्हात्रे, राजेंद्र भगत, किरण कुंभार, स्थानिक ग्रामस्थ तसेच शेकडोच्या संख्येने कामगार उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आम्ही तर न्यू मॅरिटाईम संघटनेमध्ये जॉईन झालेले आम्ही दहा महिने झालेले आहेत. गेली दहा महिन्यापासून आम्ही संघर्ष करत आहोत. कॉन्ट्रॅक्टर आम्हाला कुठल्याही प्रकारची सुख सुविधा देत नाहीये. त्या त्याच्या विरोधात आम्ही या संघटनेमध्ये जॉईन झालेलो आहोत, कारण आम्ही भरपूर दिवस झाले या संघटनेमध्ये या कॉन्ट्रॅक्टर लोकांशी आम्ही संघर्ष करत आहोत. गेली दहा महिन्यापासून आम्हाला सव्वीस दिवसाचं काम मिळत नाहीये. आम्हाला कुठल्याही प्रकारचे सकाळी पाच वाजता या ठिकाणी कामावर यायला लागतो. पाच वाजता आल्यानंतर पण आमचा नंबर लागेल की नाही याची अपेक्षा आम्हाला नाहीये. पन्नास कामगार झाल्याच्या नंतर आम्हाला कामावरून घरी पाठवले जातात. आज आमच्या मिसे मिसेस पत्नी आमच्या सकाळी चार वाजता उठून आम्हाला डबा करतात आणि चार वाजता पाच वाजता आम्ही तशी नेऊन लाईनला उभा राहतो. उभा राहिल्याच्या नंतर आम्हाला कुठल्याही प्रकारे नंबर न लागता आम्हाला घरी जावा लागतो. कुठल्याही प्रकारची आतमध्ये सुविधा नाहीये. पाणी पियाला, बाथरूमला जायला आम्हाला सव्वीस दिवसाचं काम मिळत नाही आणि कॉन्ट्रॅक्टरांची आरेरावी भरपूर असते. आम्ही तर साखळी उपोषण के- केलेलं आहे आणि जर आम्हाला जर याच्यापासून जर न्याय नाही मिळाला तर आम्ही उद्यापासून आमरण उपोषणाला बसण्याची तयारी आमची आहे. महेंद्र शेठ घरत हे इंटकचे अध्यक्ष आहेत आणि आम्हाला न्याय त्यांच्याकडून मिळेल ही आम्हाला अपेक्षा आहे.
आम्ही लेबर कोर्ट लेबर कोर्टामध्ये पण आमच्या तीन मिटिंग झाल्या, त्यामध्ये पण आमचा निष्कर्ष काय मिळाला नाही तिथेशी. त्याच्यानंतर आम्ही आंदोलनाचा मार्ग पुकारला. आंदोलनामध्ये पण आम्हाला काही गोष्टीमध्ये अडथळा आले, त्यामुळे आम्ही त्यापासून पण वंचित राहिलो. गेली चार महिन्यापासून आंदोलन आमचं म्हणजे ज्या बावीस जानेवारीला आमचं आंदोलन होणार होता त्यावेळेला आमचं आंदोलन तो रद्द करण्यात आला आणि आता आम्ही उपोषणाचा मार्ग पकडलेला आहे. सर्वप्रथम आमरण उपोषण हाच आमच्याकडे उद्यापासून त्यांना आव्हान करण्यात येतोय.
ज्या दिवशी मला हॉस्पिटलमधनं मेडिकल आला दिला, त्यांना जमा केला मी इथं, तर अं, चार फेऱ्या मारल्या, त्यावेळी त्यात साईन करा आणि कामावर. मी सध्या पाच सहा महिने झाले मी कामाला नाही. असा उसनं पासनं पैसे घ्यायचा आणि मग चालवला. आता दोन मुलं शाळेत आहे.
मी स्वतः डीपीटी मध्ये काम करतो, म्हणजे अनंता नारायण गोंडे यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आम्ही काम करतो. तर आम्हाला अनंता नारायण गोंडी हे कॉन्ट्रॅक्टर आमचे श्री समर्थ एंटरप्राइजेस हे काही सुविधा देत नाही आम्हाला. ई एस आय देत नाही अजूनपर्यंत. दुसरी गोष्ट ती पेमेंट स्लिप देत नाही ओरिजिनल. आम्ही बँकेत स्वतः गेलो लोन घेण्यासाठी, तर बँकेचा मॅनेजर तो हा दुखवटा कुठून आणला, दुखवटा कुठून आणला, कारण त्या पेमेंटला आम्हाला कर्ज भेटत नाही. आणि तिसरा तिसरी गोष्ट की जो आम्हाला ट्रॅव्हलिंग खर्च भेटतो भेटायचा तो पण भेटत नाही. आणि आम्हाला पेमेंट स्लिप भेटल्याशिवाय काहीच गोष्टी समजणार नाही, काय कटिंग होते या गोष्टीचा आम्हाला काहीच म्हणजे समजत नाही. फक्त इथं यायचा दिवसभर आठ तास राब राब राबायचा आणि घरी जायचं, एवढंच करायचं काम करायचं बस. आणि जर कोण बोलला काय तर मग करा असं करा, नाही तर मग घरी जा. ते म्हणतात का तुमच्यापेक्षा भैयच बरे, कारण भैया काय त्यांना ते भैयांना किती जर पगार दिला, आता आम्हाला सातशे चव्वेचाळीस रुपये रेट देतात, उद्या भैयांना ते पाचशे रुपये आपण कमवतील, उद्या त्यांचा फायदा आहे. ते फक्त त्यांचं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी ते इथे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे, बाकी काहीच नाही.
एच पी सी एल व्यवस्थापन तर ते लक्षच द्यायला त्यांना, ते बोलतात आमचा काही संबंधच नाही. ते बोलतात कंत्राटदारांनी तुम्ही बघा, आणि कंत्राटदारांनी त्यांना असं काय भरून ठेवलेलं आहे की बाकीचं आम्ही बघतो, तुम्ही काही याच्यात इंटरफेअर करू नका. त्याच्यामुळे प्रिन्सिपल एम्प्लॉय जरी एच पी सी एल असला तरी अजिबात ते इंटरेस्ट घ्यायला तयार नाही. जो काय करता करीत आहेत हे दोन्ही दोन तिन्ही स्थानिक कंत्राटदार आहेत. आमची संघटना ही तत्वाने चालते, परंतु तत्वाने चालत असताना सुद्धा मनी, मसल आणि माइंड हे तिन्ही गोष्टी आमच्या संघटनेकडे आहेत. संघटनेचे अध्यक्ष महेंद्र यांच्याकडे सगळे पॉवर आहे. त्याच्यामुळे आम्ही पहिला संविधानाच्या मार्गाने चालतो आणि नाहीच झालं तर शेवटी मग काय करायचं त्यात महेंद्र साहेब थोड्याच वेळात येतील आणि कामगारांना ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर जी भूमिका आमची ही ठोस असेल, मग सर्व कामगारांचे हे ते एकवीस कामगार बाहेर आहेत, आमच्या संघटनेचे एकशे पासष्ट कामगार आहेत. एकशे पासष्ट कामगारांच्या नोकऱ्या गेल्या तरी चालतील, पण कामगारांच्या परिवारासहित ह्या गेट बंद आंदोलन करू आम्ही.
तर तर आज कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि आज आजच्या दिवशी कामगारांच्या घरात अंधार आहे. ज्या पद्धतीनं हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत, ज्या मुजोरगिरीनं वागत आहेत आणि इथले व्यवस्थापन आहेत, गेली दोन वर्ष त्यांच्यावर हा अत्याचार अन्याय चालू होता, पण त्यांनी संघटना करण्याचा प्रयत्न केला, संघटनेच्या नेतृत्वाखाली न्याय मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला दाद न देता आम्ही स्थानिक आहोत, आम्ही घेणार नाही, हे कामगार आम्हाला नको, आम्ही बाहेरचे कामगार, म्हणजे जमिनी यांच्या बापाच्या. आज हे कारखाने उभे आहेत, आज जो विकास झालेला आहे हा कुणाच्या डोक्यावर नारळ फोडून, तर यांच्या डोक्यावर नारळ फोडून हा विकास झालेला आहे. आणि आज मात्र त्यांना त्याचा फायदा होऊ नये. खऱ्या अर्थानं अठ्ठावीस हजार रुपये पगार त्यांना या कामगारांच्या प्रत्येक कामगाराच्या पोटी या कंत्राटदारांना दिला जातोय. पण हे काय करतात, यांना बारा चौदा हजार रुपये देतात, मुद्दाम पन्नास जण घेतील, पुन्हा दहा जण आले सकाळी लवकर त्यांना परत पाठवतील. म्हणजे छल अतिशय. आता शेवटी आगरी, कोली, कराडी, मराठा, मराठी माणूस आहे, राग येतो, फार जास्त कंट्रोल होत नाही, परंतु अशा प्रकारे अत्याचार आणि अन्याय जर करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही आम्ही गांधींच्या मार्गाने गेलो, लेबर कमिशनरला रिक्वेस्ट केली, पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट केली, तहसीलदारांना केली का आम्हाला आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, आम्ही इथले स्थानिक प्रकल्पग्रस्त आहोत, आम्हाला कायद्याने जो पगार एच पी सी एल देते तो आम्हाला दिला पाहिजे कंत्राटदार. पण कंत्राटदार आणि व्यवस्थापन यांचं साटलोट आहेत, पैसे खाण्यासाठी जाणून अन्याय केला जातो आणि ज्या पद्धतीने आज कामगारांना बाहेर ठेवलेले आहेत आणि त्याच्यासाठी लढा उभारण्याचे आज पाय आलेले आहेत. आज कामगार दिनी हा लढा आज आपण इथं चालवत आहोत, त्याच्यामुळे यांचा धिक्कार आम्ही निषेध करत आहोत. निश्चितपणे आम्ही गांधीच्या मार्गाने चाललोय, पण कितीपर्यंत याचा सुद्धा आता विचार करावा लागेल. हे जर यांना इथले दादा समजत असतील, यांना वाटत असेल का आम्ही कशा पद्धतीने हे काम चालू नेऊ, तर शेवटी ज्यांच्या पोटाला आग लागली तो माणूस गप्प बसणार नाही. आणि स्थानिक पातळीवर आम्ही सर्व बाकी इतर पक्षांशी बोलून मोठा लढा उभारण्याचा आमच्या याच्यामध्ये प्रयत्न.